वसुदेव सुतं देवं कंसचाणूरमर्दनं देवकी परमानंदं कृष्ण वंदे जगद्गुरु. श्री गोपाल कृष्ण महाराज की जय. मायबाप हो, आपण सोळाव्या अध्यायावर विवेचन करू लागलो. सोळाव्या अध्यायामध्ये श्रीकृष्ण महाराजांना अर्जुनाला सांगितलं, अर्जुना दैवी संपत्तीचे गुण सांगितले. दैवी संपत्ती कोण आहे आणि आसुरी संपत्तीचे लोकांचं गुण कसे असतात आणि दैवी संपत्तीच्या लोकांचे गुण कसे असतात. तर त्यांनी आपल्याला दैवी संपत्तीचा अगोदर ज्ञान सांगितलं. ते त्यांनी सांगितलं की अभयम सत्वसंशुद्धीर ज्ञानयोगयो स्थिती दानम दमचेज्ञचे स्वाध्यायस्त पार्जवम अहिंसा सत्यम क्रोध त्याग शांतीर पैशून्यम दयाभूते सोलोलुप्तम मार्दवम हीर चापलम तेज क्षमा धुती सोच मद्रोहो नातिमानिता भवंती संपदम दवी मभिजातोशी पांडव. असं श्रीकृष्ण महाराजांनी सकाळी आपल्याला पहिल्या भारत तर पहिल्या तीन श्लोकामध्ये दैवी संपत्तीचे गुण सांगितले. आता चौथ्या श्लोकापासून ते काय म्हणले अर्जुना, चौ चौथ्या श्लोकापासून ते आपल्याला आसुरी संपत्तीचे आपल्याला सांगतात, गुण सांगतात. ते म्हणले दंभो दर्पो विमानश्च क्रोध पारश्चमेवच अज्ञानम चाभिजातस्य पार्थ संपद मासुरीम. जे आसुरीचे सं स संपत्तीचे जे लोक आहेत ना, ते काय सांगितले त्यांनी, ते म्हणले दंभो दंभ आहे, दर्प आहे, अभिमान आहे. दंभो दर्पोभिमानस्य क्रोध पारुष्यमेवच अज्ञानम चाभिजातस्य पार्थ संपद मासुरीम. ढोंगीपणाचा आचार, दंभ म्हणजे ढोंगीपणाचा आचार, आ, आ पुन्हा काय पाहिजे, धनादीमुळे येणारा गर्व, दर्प आणि स्वतःला मोठा किंवा पूज्य समजणे हा अहंकार आणि राग आणि निर्दयता, अज्ञानता, निश्चयपूर्वक आसुरी संपदेत वाढलेल्या त्या ठिकाणी हे दोष असतात.
आणि श्रीकृष्ण महाराजांना सांगितलं, अर्जुना दैवी संपत्ती जी आहे, दैवी संपत्ती विमोक्ष आहे निबंधाया सुरीमता. जी दैवी संपत्ती आहे ती विमोक्ष मोक्षाला कारणी आहे आणि आसुरी संपत्ती जी आहे ती नरकाला कारणी आहे. दैवी संपत्ती विमोक्ष आहे निबंधाया सुरीमचा मासूच संपदा दैवी मबी जातोशी पांडव. ते म्हणले अर्जुना तू भेऊ नकोस, शोक करू नकोस, तू दैवी संपत्तीचा आहेस. आणि माय बाबू तुम्हाला मी सांगतो की तुम्ही ज्या अर्थी हे गीताचं ज्ञान ऐकायले त्या अर्थी तुम्ही बी भिवू नका, तुम्ही पण दैवी संपत्तीचे आहात. आणि दैव आणि माय बाबा मला सांगा, हा जो पृथ्वी आहे, पृथ्वी मध्ये सत्तर टक्के पाणी आहे. पृथ्वीमध्ये पृथ्वीवर सत्तर टक्के पाणी आहे. म्हणजे सत्तर टक्के लोक आधीच जीव जीव नरकाला गेलेले आहेत, म्हणजे समुद्रात पडलेले आहेत. आणि जे राहिले तीस टक्के, तर त्या तीस टक्क्यावर देखील तुम्ही जर जमिनीवर बघताल तर एक टक्का जीव आहेत मनुष्य देहात आणि नव्याण्णव टक्के जीव आहेत तृणादिक, झाडं झुडपं, कुत्रे मांजरे यामध्ये. आणि तुम्ही फक्त एकटे आहेत, एक टक्का माणसं तुम्ही माणसं मनुष्य देहामध्ये आहात. आणि त्या मनुष्य देहामधले तुम्ही असे एवढे भाग्यवान आहात की तुम्ही गीतेचं ज्ञान ऐकण्याची बुद्धी तुम्हाला आहे, हा परमार्थाची बुद्धी तुम्हाला आहे. आणि तुम्ही म्हणून तुम्ही ऐकत राहा मायबाबा, तुमचं भलं होणार आहे हे ध्यानात ठेवा. तुमचं निश्चित भलं होईल, तुमचा तुमचा फायदा होईल, तुम्हाला पुढा पुढचा जो जन्म भेटणार आहे तो अतिशय चांगला भेटणार आहे. त्यामुळं तुम्ही म्हणजे याच्यातून ढळू नका आणि गीतेचं ज्ञान गीतेचं ज्ञान ऐकत राहा आणि पूर्णपणे ऐकत राहा. मी तुम्हाला जे सांगतो ते अर्धवट ऐकत जाऊ नका, अर्धवट ऐकल्यानं तुम्हाला कळणार नाही, पूर्णपणे ऐकत जा. तर हे ते काय म्हणले, दैवी संपत्ती विमोक्ष आहे निबंधाया सुरमिता मासुत संपन दैवी मबी जातोशी भांडव. पुन्हा ते काय म्हणले, दैव भूतसर्गे लोकेस्मिन दैवासुरयोचे दैव दैव दैवाम सूर्ययोचे दैव विस्तार शाप्रोक्त आसुरीम पार्थ मेसुर. आता मी तुला दैवी संपत्ती विस्तुरानं सांगितली तुला, पण आता आसुरी सांगितली नाही, तर तू आता आसुरी संपत्ती ऐक काय तर. तर मग ते म्हणले प्रवृत्तींच्या निवृत्तींच्या जनान इदुरासुरा. प्र म्हणजे आसुरी संपत्तीचे लोक जे आहेत ना, प्रवृत्ती आणि निवृत्तीला निवृत्तीलाही जाणत नाहीत. प्रवृत्तींचे निवृत्तींचे जनान विदुरासुरा न शोचम नापीचा आचारो, आणि शुद्धता बी नाही, न आचार ना सत्व सत्य भाषण त्याच्याजवळ असते. हे याच्यात कोणतंच नसतंय द आसुरी संपत्तीच्या लोकांजवळ. पुन्हा काय म्हणले ते, ते म्हणले अस एताम दृष्टीमोष्टभ्ये नष्टात मानोल्पबुद्धे प्रभंतु कर्मान शय जगातो हिता. आणि असे जे लोक आहेत ना ते जगाचं अकल्याण करण्यासाठी येत असतात. जगाचं अकल्याण करण्यासाठी या पृथ्वीवर येत असतात. अर्जुना, नष्ट स्वभावाचे, मंद बुद्धीचे आणि कोणा कोणत्या कोणाचेही अहित करणारे, कोणाचं बी अहित करणारे, क्रूर का क्रूर करणारे आसुरी संपत्तीचे लोक या मागच्या श्लोकात सांगितलेल्या दृष्टीचा म्हणजे विचारसरणीचा आश्रय घेऊन घेऊन जगाच्या क्षयाकरता प्रवृत्त होतात. तर कसे लोक कसे लोक मग ते सांगितलं मागं प्रवृत्तींच्या निवृत्तींच्या, ते प्रवृत्तीला जाणीत नाहीत, निवृत्तीला जाणी नाहीत. जनाना विदुरासुरा न शोचम न नापि साचारो न सत्यम ते सुविद्यते. अप्र असत्यम प्रतिष्ठम ते जगदा हुरनीश्वरम अपरस्पर संभूतम किमन्यत काम हेतुकम. आणि ते म्हणतात ही सृष्टी जी आहे ती नर नारीच्या संयोगातून तयार झालेली आहे, तिचा काही घेणं देणं नाही असं ते म्हणतात. प्र क्षय जगतो हिता. आणि काम आश्रिते दुष्परम, पुन्हा काय असतात ते दंभ आणि मदाने ग्रासलेले, कामाश्रिते दुष्परम दंभमान मदान्विता मोहात ग्रहित्वा सद्ग्रहान प्रवर्तनते सुचिव्रता. म्हणजे दुराचार्यात प्रवृत्त झालेले, कधी पूर्ण होणाऱ्या वासनाचा आश्रय घेऊन अज्ञानाने दुष्ट सिद्धांत स्वीकारून दुष्ट सिद्धांत स्वीकारून कोणाचाही कामात प्रवृत्त को कोणत्याही कामात प्रवृत्त होतात, वाईट कामात प्रवृत्त होतात. हे असे आसुरी संपत्ती असणाऱ्या लोकाचे जे गुण आहेत, म्हणजे त्याजवळ असे दोष आहेत, गुण म्हणण्यापेक्षा दोष आहेत. चिंतामरिमेय चिंतामपरिमेयमचे प्रलयंतामुपाश्रिता कामोक भोग परमा यथावधीची निश्चिता. मृत्यूपर्यंत राहणारी अमर्याद चिंता करणारे, मृत्यूपर्यंत राहणारी अमर्याद चिंता त्याच्या ठिकाणी असते. अहो संध्याकाळी उठतात ते आणि संध्या पाऊस जर पडून गेला तर वरी ढगाकडं बघतात, पाऊस केव्हा येईल. अरे पाऊस ढगाकडं बघितल्यानं पाऊस येत नसतो भल्या माणसा, हे त्याला कळत नाही. प परमेश्वराचं चिंतन केल्यानं, यज्ञ केल्यानं पाऊस येत असतो, पण हे त्याला समजत नाही. आणि मग प्रलय अनेक अमर्याद म्हणजे मृत्यूपर्यंत राहणारी अमर्याद चिंता करणारे आणि विषय भोगात गळलेले, विषय भोगत सर्व आहे असं मानणारे, असा निश्चय झालेले, शेकडो अशा पाशांनी बांधलेले, काम आणि क्रोधाचाच आश्रय घेणारे, वासनापूर्तीसाठी आणि त्याने धनाचा संचय करता करू इच्छितात. असे हे लोक असतात. कोणचे? आसुरी संपत्तीचे. आणि दैवी संपत्तीचे लोक अभयम सत्वसंशुद्धे असं ते पहिल्या तीन श्लोकामध्ये त्यांनी सांगितले की दैवी संपत्तीचे लोक, आणि पुढं मात्र सगळंच आसुरी संपत्तीच्या लोकांचं ज्ञान सांगितलं. आणि ते म्हणले अर्जुना हे शास्त्र तुझे वर्तते काम करता, आणि हे शास्त्र च्या नियमाप्रमाणे जे चलत नाहीत, म्हणजे हे शास्त्र सुजे वर्तते काम करता न सिद्धी मवापनोती न सुखम न परामगती. मग तशा लोकांना सुख भेटत नाही आणि परामगती भेटत नाही, न सुखम न परामगती. त्यामुळं अर्जुना तस्मात् शास्त्र प्रमाणम ते कार्याकार्य व्यवस्थितो ज्ञात्वा शास्त्र विधानोक्तम कर्म करतो मेरास. म्हणून शास्त्राच्या गती, शास्त्राच्या मताप्रमाणे आपण चाललं तर आपलं भलं होणार आहे. त्यामुळे मायबाप तुम्ही शास्त्राच्या मताप्रमाणे चला आणि आपल्याला जे दैवी संपत्तीचे गुण सांगितलेत ते गुण आपल्या अंगात आले पाहिजे असा विचार करा, असा प्रयत्न करा. आणि दैवी संपत्तीचे जे गुण अवगुण सांगितलेत ते अवगुण तुमच्यात नसतीलच हे मला माहिती आहे, परंतु मायबाप असले तरी बी ते काढून टाकण्याचा प्रयत्न करा अशी मी तुमच्या चरणी लागून विनंती करतो आणि तुमची रजा घेतो. दंडोत प्रणाम, दंडोत प्रणाम, दंडोत.